तर बघा, आपला भारत भारत देश कृषीप्रधान देश आहे की नाही? आणि या भारतामध्ये आणि आतापर्यंत अनेक राज्य होऊन गेले आणि नंतर बघा आपल्या भारत लोकशाही सुरू झाली. पहिला काय भारतामध्ये राजसत्तेवर धर्मसत्तेचा अंकुश होता. काय होता? राजसत्तेवर धर्मसत्तेचा अंकुश होता, त्यामुळे राज्य अत्यंत आपण तर सोन्यात दुर्निगत होता. म्हणजे वैभवशाली आपला भारत बघा पूर्वीच्या काळी होता. मात्र आता काय झालं, या कलियुगामध्ये काय झालं, राजसत्तेवर धर्माचा अंकुश राहण्यापेक्षा काय धर्मसत्तेवर आता राजसत्तेचा अंकुश झाला. आणि म्हणून या कुठेतरी बदल बघा होणे गरजेचं आहे की नाही. आणि आपण आपण पाहतो की लोकशाहीचे तत्व पायमली तुडे जातात की नाही. म्हणून बाबांना वाटतं जी लोकशाही आंबेडकर साहेबांनी तत्व लिहून ठेवलेली आहेत त्याप्रमाणे जर लोकशाही चालली तर खऱ्या अर्थाने लोकशाही शुद्ध, आपल्या राजकारण शुद्धीकरण झालं असं म्हणता येईल. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या सर्व भक्त परिवारांनी विचार केलेला आहे आणि कोणता नारा दिलेला आहे, लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा. आणि आमच्या सर्व भक्त परिवारांनी काय आज संकल्प केलेला, आता हे राजकारण काय झालं शुद्ध झालं पाहिजे. त्याप्रमाणे पावला करून त्यांनी निर्णय घेतला की बैठकीमध्ये निर्णय घेऊन त्यांनी ठरवलं की सर्वांच्या वतीने बाबांना या लोकसभेला उभा करायचं आणि लढायचं आणि जिंकायचं सुद्धा. जय बाबाजी, जय बाबा.
बाबाजी, कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करणार?
हा?
कुठल्या पक्षाकडून करणार?
तर बघा, आमच्या या बाबांच्या या सर्व भक्त परिवारामध्ये बघा सर्व पक्षाचे मंडळी लक्षात घ्या. त्याप्रमाणे 7 लोकसभा मतदारसंघामध्ये आपले भक्त परिवार आहे. आणि म्हणून बाबांनी प्रथमतः असा बघा विचार केलेला आहे की आतापर्यंत आपण मग राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, भाजप, शिवसेना असो, सर्वांना या ठिकाणी आमच्या सर्व भक्त परिवाराने काय केलं आहे, त्यांना मदत केली किंवा त्यांना हातभार लावला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी विचार केलेला आहे की कोणत्याही पक्षामागे आम्ही जाणार नाही, कोणी पक्षामागे आम्ही जाणार नाही. कोणी पक्ष जर आमच्या बरोबर येत असेल तर त्यांना आम्ही जय बाबाजी करून त्यांचा विचार करूया.
निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर तुम्हाला पाठिंबा देतील का?
हा,
निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर तुम्हाला
काही काही क्षण तरी माझं शंकाच नाही. <laughs>